मित्रांनो खरोखर ह्या गाडीनं इतिहास केला पुन्हा एकदा सातेवाडीच्या मैदानात. आणि खरोखर मित्रांनो चिक्या आणि सर्जानं पुन्हा एकदा एक नंबर केला. बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो ह्या जोडीनं खरोखरच हंगामा केलाय, हंगामा हंगामा केलाय. बबलू चाचा बघू शकता त्या जोडीला बघण्यासाठी तोफाने म्हणजे खरोखर अतिशय सुंदर जबरदस्त गाडी पाहिली. बघू शकता बबलू चाचा आज पुन्हा एकदा. बबलू चाचा काय सांगशील, आज पुन्हा एकदा इतिहास झाला,
होय, त्या झाला.
काय आनंद सांगशील आजचा सातेवाडीचा नामांकित परंपरेचं मैदान
काय ना, आता आनंद एक नंबरच आहे.
एक नंबर आहे ना आज खरोखरच. आज आज मित्रांनो बघू शकता आज खरोखर मित्रांनो बघा आज खरोखरच जे मनात होतं ते आज ह्या जोडीने करून दाखवलं. नानाचा आनंद बघता असा. नाना काय सांगशील आजचा आनंदाबद्दल? आज
आजचा आनंद म्हणजे मला न गगनात मावण्यासारखा आहे, कारण की सलग या मैदानामध्ये आम्ही हॅट्रिक केलेली आहे म्हणून.
हॅट्रिक केली, म्हणजे हॅट्रिक पूर्ण झाली आज मित्रांनो.
हा, दोन दोन वेळा, गेल्या वर्षी पण केली होती.
गेल्या वर्षी पण आला होता.
हा,
आज खरोखर काय सांगशील बबलू चाच्याबद्दल?
चाचा चाची आहे, सांगाल तेवढं कमी आहे.
चाचा चाचा आहे ना आज खरोखर म्हणजे सर्वांच्या मनातली आज खरोखर माहिती करून दाखवलं ह्या जोडीनं.
नाही, जेव्हा जेव्हा चिक्या आणि सर्जा आला तेव्हा तेव्हा त्यांनी त्यांची जिद्द करून दाखवली.
खरोखर खरोखर मित्रांनो आज खूप आनंद झाला की ज्या जोडीनं पाहिजे होतं त्या जोडीनं करून दाखवलं. आणि खरोखर तिन्ही फेर कशी पाहिली मामा सांगशील?
तिन्ही फेरे एकदम भन्नाट गाडी पळाली, भन्नाट पळाली.
बंड गाडी माझी आज ही मारण्यासाठी भिडून टाकलं
हो, डोळ्याचं पारणं भेटलं आज आमच्या.
पान फाडलं. खरोखर मित्र म्हणजे एक खरोखर आज खूप आनंदाची गोष्ट आहे की जा जावा जावा आज खरोखर शिकाय बघू शकता पब्लिक फॅन आणि हे खरोखर दादा आज ही बोलला खूप आनंद झाला.
मागच्या वर्षी पण या आठ नंबर पाठीतून पळून आम्ही एक नंबर केलेला. आताही आठ नंबर पाठीतून पळालो आणि एक नंबर केला.
म्हणजे आठ नंबर हॉटेल लकी आहे आज, आहे का नाही?
लकी लकी.
एक नंबर खरोखर मित्रांनो. दादा काय सांगशील आजचा आनंद?
आजचा आनंद खूप मोठा आहे. नमस्कार पहिल्यांदा आणि सर्व चिक्या चाहत्यांना दीपावलीच्या शुभेच्छा. आज बैलांनी जे आज सातेवाडीचं मैदान, जे एक मराठातलं नामांकित मैदान असतं आणि मराठा केसरीचा त्याला मान असतो, त्या मैदानात बैल प्रथम क्रमांक मिळाल्यामुळं मला खूप मोठा आनंद झाला. आमचे बंधू, आमचे मेहुणे, सर्व टीमला आमच्या बैलांनी सगळ्यांची मन जिंकल्यात आणि आज त्यांनी आमचं मन खूप मोठं जिंकलेलं आहे.
दादा आज तिन्ही फेर आज सकाळी एक नंबर तासानं गाडी पाहिली, पुन्हा एक नंबर तासाच गाडी आली आणि आता आठ नंबर तासावर जी खरोखरच जी होय जी वेगळंच बघायला भेटलं आपल्याला.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिक्याचा पळ जे आहे, एक तास आत लागली गाडी, तो कडेचा ठामच बैल आहे, पण एक आठ तास लागले की मला माहित आहे फायनलला तो नंबरच करतो.
नंबर करतो.
कारण बैलाचं साधारणपणे बरं का सलग बारा एक नंबर आहे सलग, म्हणजे असं त्याच्यामध्ये पाठीमागचा एक तीन नंबर झाला तेवढाच फक्त आमचा नंबर हुकला, ते पण गाडी कडेला गेली, तोही आमचा काहीतरी झाला असं तिथं.
म्हणजे आज खरोखर दिवाळीच्या शुभेच्छा, दिवाळी चालू आहे आणि खरोखर चिकन आज दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आज सगळ्यात महत्त्वाचं जे चिक्या फॅन्स, चिक्याचे मागची टीम्स आणि पूर्ण मराठा राज्याला चिक्याने हे दिवाळीचं मोठं गिफ्ट दिलेलं आहे.
आज सर्वात मोठं गिफ्ट बाहेर.
आणि त्यानंतर आमचा देव, त्यालाही मोठं गिफ्ट दिलं. काय कारणास्तव नाही पळता आलं बैलाला, शक्यतो आमचा त्यांचाच पायरा होता, पण ते काय झालं बॅड लक थोडासा होता, त्यांच्या घरात थोडा वैयक्तिक प्रॉब्लेममुळे बैल पळवत त्यांना आला नाही आहे. नेक्स्ट मैदानामध्ये तो दिसेल,
खरोखर दादा आपला देव बकासूर आणि ही जोडी कधी पळताना दिसेल पुन्हा एकदा?
दिसणार ना शंभर टक्के.
आठवा फायनल आपल्याला बघायचा आहे, कधी पळताना दिसेल?
ती गाडी मराठातली चाहते आहे सगळ्याची, ती गाडी लवकर दिसणार आहे. आणि नऊच्या मैदानाला गाडी आमची ती पळणार होती, पण काय मैदान ते दसऱ्याचं पडल्यामुळे थोडंसं आम्हाला आता प्लॅनिंग थोडं चेंज करावं लागते.
पण आता आपला चिकन आता कोणत्या मैदानात दिसेल दादा?
चिक्या आता दिसेल, बघू आता नेक्स्ट मैदान तीसचा आहे, एक त्यांचं चांगलं त्यांनी बिना प्रवेश फीचं मैदान भरलं आहे, तिथं चोराडला बैल पळू शकतो आमचा.
मित्रांनो बघू शकता म्हणजे आनंद एक बैलगाडी क्षेत्रातला, जवा जवा चिक्या चिक्या मोठ्या मैदानात पळा तवा तवा गुलाबाचा मान करायला. आज जी शुभेच्छा होती अख्ख्या महाराष्ट्राच्या नजर लागल्या त्या फायनलकडं, ती पुन्हा एकदा इथंच गेला. काय सांगशील आता अजून काय आज बैलामध्ये आज काय वेगळंच बघायला भेटलं आज?
आज वेगळं पण बैलाचं बरं का, सकाळपासूनच बैल अक्षरशः बरं का माती उकरणं त्याच्यात मुवमेंटमध्ये चेंज होतं. गाडी जरी कडला आलं तर ते कडेल त्याला काय भीती कधी वाटलीच नाही बैलाला. आज सेमी ज्यावेळेस निघाला त्याचं आम्हाला जाणवलं गाडी शंभर एक तास आत आली की एक नंबर होणार गाडीचा, आम्हाला तेवढा कॉन्फिडन्स बैलावा आहे आमच्या.
पण मागं असं वाटतं मागच आहे, पण अचानकच जी गती पकडली काय एवढी फुल गती.
त्या गाडीचं असं आहे बरं का, आता ते तर रॉकेटच आहे त्या क्षेत्रातलं, आणि चिक्या फायनलला त्याचं स्पीड ना दोन फेऱ्यापेक्षा प्लस होतं पंचवीस टक्के, म्हणजे साधारण बैल पळतात त्याच्यामध्ये त्याच्या उड्या मोठ्या पडतात शेवटच्या दोनशे फुटामध्ये, तो निकाला म्हणजे तो विन होतो.
खरोखरच आज दादांपाशी या.
धन्यवाद.
दादा आज तुमच्या काळजाच्या तुकड्यानं आज पुन्हा एकदा आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या, काय सांगशील?
नक्कीच आज चिक्याने दिवाळीनिमित्त त्याच्या चाहत्याला आणि आम्हा सगळ्यांना दिवाळीचं गिफ्टच दिलेलं आहे. तसं तर आम्हाला चिक्याचा फार अभिमान आहे की त्यानं आम्हाला कधीच नाराज नाही केलं आणि आज ज्या अपेक्षा होत्या त्या पुन्हा त्यांना एकदा आमच्या पूर्ण केल्या आणि महाराष्ट्राच्या चाहत्यांच्या पण केल्या.
पण आज तिन्ही पैर असं काय सकाळी आलं तर वातावरण कसं होतं आणि पुन्हा सेमीनंतर वेगळंच वातावरण झालं.
नाही, अं, ज्यावेळेस सेमी ज्यावेळेस तास एक आलं त्यावेळेस आम्हाला ठाम गॅरंटी होती की आपल्याला काही अडचण येणार नाही, कारण दोन्हीही नंदी अं, आमचा तर कडेने ठाम आणि रॉकेट ते तर सगळ्यालाच माहिती आहे रॉकेट, त्यामुळं सेमी निघणार त्याच्याबद्दल काही शंका नव्हती. आणि एक तास ज्यावेळेस आम्हाला फायनल आत आलं तेव्हा आम्हाला माहिती आहे की वरच्या नंबरात गाडी राहणार.
म्हणजे आज रॉकेट ते रॉकेटच होतं आहे की नाही, दोन्ही बी रॉकेट कसं झाली सर.
नक्कीच दोन्ही नंदी फार छान पाहिजे. आज फक्त आमच्या आवडत्या नंदीची आज सकाळपासून आम्हाला फार आठवण येते या, पण काय कारणास्तव ते आज नाही पळू शकला. पुढच्या नियोजनात दिसेल.
मित्रांनो बघा, सर्वांची इच्छा आहे की खरोखर मालक म्हणजे आपला देवला खूप मिस करतात आणि खरोखर आज अं, मैदान आज सर्व वाट बघत होते, पण काही कारणास्तव आपला देव मैदान आला. नक्कीच पुढल्या मैदानात ही जोड आपल्या पळता दिसायला खूप मना मालकांची इच्छा आहे की हे पायरा झाला होता, पण काही अडचणीमुळे आपला देव ह्या मैदानामध्ये आला नाही. पुढल्या मैदान नक्की दिसेल. आता आता फॉर्च्युनरचं मैदान आहे, तर कसं सांगशील आज चिक्याचं?
त्या नियोजनाबद्दल मोठे शेठ सांगते आपल्याला.
मैदानचं नियोजन आमचं पाठीमागचं झालं शक्यतो बरं का, म्हणजे शंभर टक्के झालतंच त्या मैदानचं. आता ते नियोजन थोडंसं विस्कळीत झालं, कारण मशी मैदान हे आधा दुशाचं पडल्यामुळं अजून काय तसं आम्ही बैल कुठला निवडलेला नाही, पण चाली चाचपणी आमची एक साधारणपणे दोन तीन तारखेपर्यंत आम्ही बैल निवडतोय आणि तोही चांगला बैल असेल, कारण आता सगळी बैल आमचीच आहेत, सर्जा, बकासूर, चिक्या, म्हणजे जे नामांकित नंदी आहेत सगळी ते आमची, आणि खालची बैल सगळी आमचीच आहेत बरं का. तर आमचं शक्यतो याच्यामध्ये एक दोन तीन तारखेला आम्ही ठरवतोय की कोणाबरोबर जायचं.
आज बबलू चाच्याबद्दल काय सांगशील?
चाचा बरं का क्षेत्रात, ड्रायव्हर क्षेत्रामध्ये बरं का, त्याला खूप मोठा म्हणजे एक नंबरचा गुलाल दार्जिन आहे त्या बैलाला, म्हणजे ड्रायव्हरांना त्या, कारण तो पाठीमागे एक वर्ष ते दीड वर्ष बकासूरचं जवळजवळ त्यांनी साठ पासष्ट वेळेस गुलाल मिळवून दिला. त्या चाचांचा वीस पंचवीसच्या आसपास तरी एक नंबर आहेत, आणि हे आज तिसरा एक नंबर ह्या जोडीचा चाचाच बसला होता, त्याच्याबद्दल चाचाचा खूप मोठा धन्यवाद. आणि शक्यतो दोन्ही बैल चाचाला पळतात.
दादा, जेव्हा चा कडन गाडी आली तर मग चाचा चाचाला काय सांगणार होतं एक गोष्ट की अशी आपल्याला गाडी आज मारायची म्हणून?
आज आमचा आरोशेट आणि आज मालकाने दोघांनी त्यांचे नियोजन गाडी झोपली आज, कारण माझं गाडी तिकटा चालवते, मला नाही चुकत्या तिकटाची गाडी पळू द्या म्हणजे सुट्टी गाडी. तर ॲक्च्युली कसं आहे त्यांचंही कसं जुने अनुभव आहेत, ते आम्ही ऐकलं आणि आम्हाला लक्षात आलं काही गोष्टी अशा असतात बरं का की अनुभवामुळेच काही वेळेस गाडीचा विन होतो. बबलू चाचा, अटील ड्रायव्हर, नाना शेठ, अरुण शेठ हे सगळी जी जोडी आहे यांची बरं का, या सगळ्यात आमचे जे आहे ना तिकोट म्हणते त्याचं, एकत्र जुळल्यामुळे ह्या गाडीचे मोठ्या मैदानामध्ये विन होतात या गाडीचे.
खूप खूप शुभेच्छा. म्हणजे आज अं, सर्वांचे लोक धडकन चिक्या आणि सर्जाची पाहिली आणि एक नंबरचा मान करायला सर्वांना दिवाळीच्या दादा सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि आपल्या चॅनलला दोन शब्द बोला. तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.